आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. तन्मयी कॉलेज ऑफ फिजिओथेरपी सटाणा येथे आदिवासी भागातील मुल्हेर येथील उपसरपंच योगेश सोनवणे, बोराटे सरपंच किरण सूर्यवंशी, साकोडे सरपंच सौ मीना पवार, माजी उपसभापती यशवंत अहिरे, माळीवाडा बा बा वाघां वाघांबा सरपंच गिरीदास महाले, सामाजिक कार्यकर्ते भगीरथ महाले गोळवाड, आदिवासी संघटना अध्यक्ष भगवान ठाकरे सावरपाडे, सौ रंजनाताई सोनवणे करंजखेड, मोहन पवार ततानी, सामाजिक कार्यकर्ते दत्ता तिवारी मुल्हेर, पोपट चौरे जाड, वसंत देशमुख भिलवाड, शिवाजी कोल्हे ततानी, उत्तम भोये मोहळांगी व पश्चिम भागातील आदिवासी नागरिकांनी फिजिओथेरपी ओपीडी सेंटरला भेट दिली. येथे रुग्णांवर होत असलेले निशुल्क उपचार बघून या नागरिकांना समाधान वाटले. त्यांनी संस्थेचे संस्थापक वसंतराव गवळी साहेब व अध्यक्षा सौ साधनाताई गवळी यांचं स्वागत केलं, आभार मानले व तसेच आपल्या हातून रुग्णांची सेवा घडत राहो व ज्या रुग्णांना सटाणा येथे येण्यास शक्य होत नसेल भविष्यात त्यांना पण ही निशुल्क रुग्णसेवा गावोगावी मिळावी यासाठी आवाहन केलं. तसेच भविष्यात आपल्या हातून चांगले सामाजिक कार्य घडो व तुम तालुक्याचा विकास हो याबद्दल शुभेच्छा दिल्या. बागलाण वृत्तांतासाठी अशोक शिंदे.